नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व माझी यूट्यूब फॅमिली, संपूर्ण माझी यूट्यूब फॅमिली आणि माझे सर्व लाडक्या बहिणी, तुमचे सगळ्यांचे खूप मनापासून स्वागत आहे आणि आपणा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. सर्व माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींचे म्हणजे सर्व समस्या चालल्या जावो या वर्षामध्ये, म्हणजे सरत्या वर्षात तुमच्या समस्या चालल्या जावोत आणि नवीन वर्ष तुमच्यासाठी आनंदाचे आणि सुखासमाधानाचे येवो आणि लाडकी बहीण योजनेचा लाभ तुम्हा सर्वांना मिळो अशी देवाच्या चरणी प्रार्थना. तर लाडक्या बहिणी बघा, आता ज्या आपल्या बहिणी होत्या, आपण जो मुद्दा लावून धरला होता आपल्या चॅनलवर की पती आणि वडील यांचा मृत्यू प्रमाणपत्र तुमच्याकडे नाही आहे आणि ज्या बहिणी विधवा आहेत आणि ज्या बहिणी घटस्फोटित आहेत, निराधार आहेत, परित्यक्त्या आहेत आणि आता एकल आहेत, अशा सगळ्या बहिणींकडे तुमचे कागदपत्र नाही आहे. तर तुमचे कागदपत्र तुमच्याकडे नसल्यामुळे तुमची ekyc राहिलेली आहे. तर म्हणजे आता हा दोष कोणाचा? हा दोष सरकारचा ना का तुमचा? तर आता हे सरकारला समजायला पाहिजे की हा दोष कोणाचा आहे, कारण की सरकारने तुमच्यासाठी असं काहीही पर्याय आणला नाही, वेबसाईटमध्ये पण किंवा ऑफलाईनमध्ये पण. तर आता आपण हा मुद्दा यापुढे सुरू करत आहोत. हा मुद्दा आपण आता लावून धरणार आहोत की ज्या बहिणींकडे कोणतेही कागदपत्र नाही आहेत त्या बहिणी ekyc कशा करणार, कारण की सरकारला या विषयाची सरकारने दखल घेतलीच पाहिजे. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा की हा मुद्दा सरकारपर्यंत आपण हा उठवलेला आहे हा मुद्दा आणि सरकारपर्यंत हा मुद्दा पोहोचलेला आहे की कागदपत्र नसलेल्या बहिणी ekyc कशा करणार, हा मुद्दा आपण सरकारपर्यंत पोहोचवलेला आहे. तर लाडक्या बहिणी बघा, आता पंचेचाळीस लाख अशा बहिणी आहेत की त्यांच्याकडे कागदपत्र नाही आहेत. तर मग आता ekyc ज्या म्हणजे ekyc न केलेल्या बहिणी ज्या आहेत मग यांचं काय होणार आता? तर यांची ekyc आता होणारच नाही का? आणि आता अशा ज्या लाडक्या बहिणी आहेत तर यांचं आता ekyc न झाल्यामुळे आता अशा लाडक्या ज्या बहिणी आहेत आता त्या योजनेतून बाहेर पडणार का? आणि लाडक्या बहिणी आता म्हणजे लाडकी बहीण योजनेपासून आता या बहिणी वंचित राहणार का? सर्व सर्व अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि मी महिला व बाल विकास विभागाला कॉल केलेला आहे आणि त्यांना कॉल करून विचारलेला आहे मी की ekyc आता मुदतवाढ होणार आहे का, कारण की मी भरपूर न्यूज चॅनल्सवर ऐकत आहे की आता लाडकी बहीण योजनेची जी ekyc मुदत होती ती एकतीस डिसेंबरपर्यंतच होती, परंतु आता ही मुदत वाढलेली आहे का असे मी त्यांना विचारलेलं आहे. पंचेचाळीस लाख महिला वंचित राहणार का लाडकी बहीण योजनेच्या लाभापासून आणि आता अशा लाडक्या बहिणींचे हप्ते बंद होणार का? तर लाडक्या बहिणी बघा, मला सरकारला हे सांगायचं आहे की लाडक्या बहिणींची यामध्ये काही चूक नाही, कारण की अशा ज्या लाडक्या बहिणी आहेत यांच्याकडे जर कागदपत्र जर असते तर अशा सगळ्या लाडक्या बहिणींनी ekyc पूर्ण केली असती, परंतु अशा लाडक्या बहिणींकडे कागदपत्रच नाही आहेत तर त्या बहिणी ekyc करणार कशा? तर ज्या बहिणींकडे कागदपत्र नाहीत अशा लाडक्या बहिणींसाठी सरकारने काहीतरी पर्याय आणावा आणि एकतर तुम्ही एकतर लाडक्या अशा लाडक्या बहिणींसाठी पर्याय आणा किंवा अशा लाडक्या बहिणींची ekyc तुम्ही माफ करून द्या किंवा अशा ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना लाड म्हणजे ekyc सूट द्या, म्हणजे काय की त्यांना ekyc करायची आवश्यकता नाही, असे सरकारने विचार केले पाहिजे. लाडक्या बहिणी तुम्ही मला सपोर्ट करा, हा मुद्दा मी उचललेला आहे. तुमचा जर तुम्ही जर मला साथ दिली, सपोर्ट केला तर हा मुद्दा आपण यशस्वी करणार म्हणजे करणार. तर लाडक्या बहिणी बघा, अशा पद्धतीने आपण आज महिला व बालविकास विभागाला फोन केला आणि त्यांना मी सगळं विचारलं की भरपूर असे न्यूज चॅनल्स आहेत की त्यावर ही बातमी येत आहे की लाडकी बहीण योजनेच्या ekyc आता मुदत वाढलेली आहे. एकतीस डिसेंबरपर्यंत होती ती आता एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत ही मुदत वाढविण्यात आलेली आहे, असे भरपूर न्यूज चॅनल्सवर बातम्या येत आहेत. तर ही गोष्ट कितपत खरी आहे आणि काय आहे यामागे सत्य अपडेट, हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
डिसेंबरपर्यंत होती. मग आता तरी पण भर भरपूर लाडक्या बहिणींची ekyc राहिली, मग आता काय करायचं?
हो. ते शासन ठरवेल ना, आम्ही कसं सांगणार.
नाही म्हणजे खूप ठिकाणी मी असं न्यूज चॅनल्सवर मी बघते, ऐकते की पुन्हा एकतीस जानेवारीपर्यंत मुदत वाढली म्हणून.
हो मग ऐका ना. हा, मग अजून त्याचं आदेश आलेले नाही, येतील मग.
झालंय का पण ते कन्फर्म आहे?
नाही ना अजून आदेश, जेव्हा लेखी आदेश येईल ना तेव्हाच ते होणार.
अच्छा. आणि आता उशिरा समजा कागदपत्र जर दिलेले आहेत मग ते पोहोचले असतील का मग ज्यांच्याकडे कागदपत्र होते ते?
एकतीसपर्यंत आले असतील ना ते घेतील डॉक्युमेंट.
अच्छा, हां, बरं बरं.
ठीक आहे.
आणि आता जे हप्ता जो आहे ना हा डिसेंबरचा हप्ता तो कधी मिळणार आहे?
हां.
डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार आहे लाडक्या बहिणींना?
पैसे तर आमच्याकडं नाही, ते वरून डी बी टी थ्रू पैसे येतात तुम्हाला.
अच्छा अच्छा, हां हां. फक्त ई के वाय सीचंच आहे का तुमच्याकडे?
हां, नाही नाही नाही.
तर लाडक्या बहिणी, तुम्ही मी तुम्हाला लाईव्ह कॉल रेकॉर्डिंग ऐकवलं. महिला व बालविकास कार्यालयामध्ये मी फोन केला होता, तर त्या काय म्हणाले ते की जोपर्यंत आमच्याकडे लेखी आदेश येत नाही तोपर्यंत आम्ही तसे काही सांगू शकत नाही. तर म्हणजे ही जी गोष्ट आहे ती गोष्ट इन प्रोसेस आहे असं आपण म्हणायला हरकत नाही. तर लाडक्या बहिणी, यावर शंभर टक्के सरकार विचार करेल, निर्णय घेणार असे आपण म्हणजे विचार करू शकतो आपण, कारण की आत्ताच तुम्हाला मी ऐकवलेलं आहे लाईव्ह फोन कॉल रेकॉर्डिंग. तर ते काय म्हणाले की अजून आम्हाला तसे लेखी आदेश आलेले नाहीत. म्हणजे ही गोष्ट सरकारने या गोष्टीवर सरकारने विचार केलेला आहे, फक्त त्यावर लेखी आदेश यायचे बाकी आहेत. तर लाडक्या बहिणी, काळजी करू नका, तुमच्यासाठी नक्की काही ना काहीतरी सरकार यावर उपाय काढेल आणि यावर नक्की काही ना काहीतरी उपाय निघेल. कारण की चूक तुमची नाहीच आहे ना. कागदपत्र ज्या बहिणींकडे नाही आहेत त्या बहिणींना सरकारने पर्याय ठेवला नाही ई के वाय सीसाठी, किंवा ऑफलाईन तुम्ही ई के वाय सी करू शकत नाही आहे असे कोणतेच पर्याय सरकारने ठेवले नाही. तर ही मिस्टेक सरकारची आहे, त्यामध्ये लाडक्या बहिणींचा काही म्हणजे चूक नाही आहे किंवा दोष नाही आहे. तर लाडक्या बहिणी बघा, तुमच्या समोरच मी सगळं आता विचारलेलं आहे, त्यामुळे जसंही आपण हा मुद्दा आपण आता हायलाईट केलेला आहे, हा मुद्दा लावून धरलेला आहे. फक्त तुम्ही तुमचा सपोर्ट जर तुम्ही दिला या व्हिडिओला आणि हे जे मी मुद्दा आता यावर मी सर्व व्हिडिओ आणणार आहे त्यासाठी तुम्ही सगळ्या लाडक्या बहिणी सपोर्ट करा. तुम्ही कमेंट करा की कागदपत्र नसलेल्या बहिणींना ई के वाय सी माफ करा, अशा पद्धतीने तुम्ही सगळ्या बहिणी कमेंट करा, म्हणजे सरकारपर्यंत हा डेटा जाणार आहे आणि लाडक्या बहिणींना यापासून एक तर तुम्हाला सूट तरी मिळेल किंवा तुमची ई के वाय सी माफ तरी होईल, किंवा सरकार तुमच्यासाठी अशा ज्या बहिणी आहेत ज्यांच्याकडे कागदपत्र नाही आहेत अशा लाडक्या बहिणींसाठी सरकार काहीतरी उपाय आणेल किंवा ऑफलाईन तुमच्यासाठी ई के वाय सी सोय उपलब्ध करेल किंवा काही ना काहीतरी यावर सरकार पर्याय आणेल, असं मात्र हे शंभर टक्के हे खरे आहे. कारण की न्यूज चॅनल्स म्हणजे एक आणि दोन नाही, साम टी व्हीवर येऊन गेलेले आहेत, बऱ्याच न्यूज चॅनल्सवर हे अपडेट आलेले आहे की एकतीस डिसेंबरपर्यंत लाडक्या बहिणींनी ई के वाय सी करायची होती, परंतु आता एकतीस जानेवारीपर्यंत लाडक्या बहिणी ई के वाय सी करू शकतात असे अपडेट आलेले आहे.